नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी रेसिपी बनवणार आहे नगेट्स. तर मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी, मुलं काही खात नाही, टिफिन तसंच परत येतो, त्याच्यामुळे आपण छान असं नगेट्स बनवणार आहोत. हेल्दी नाश्ता आहे, छान रव्यापासून बनणारा. तर चला तर मग आपण रेसिपी बघूया. अगदी कमी साहित्यात बनणारी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी पण रेसिपी आहे. चला तर मग आधी साहित्य बघून घेऊया. जिरा घेतलेला आहे अर्धा चम्मच, चिली फ्लेक्स घेतलेले आहे एक चम्मच. चिली फ्लेक्स नसेल तर काय करायचं, लाल मिरच्यातली बी काढून घ्यायची, त्याला थोडीशी कुटायची, आपली चिली फ्लेक्स रेडी होतं. काळ्या मिऱ्याची पूड घेतलेली आहे एक चम्मच, चवीपुरतं मीठ एक चम्मच, तीळ, लसूण घेतलेला आहे एक चम्मच, एक वाटी रवा, चीज घेतलेला आहे, टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि बटाटे घेतलेले आहे, मोठे बटाटे असेल तर दोन घ्या, छोटे होते म्हणून मी चार घेतलेले आहे. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूया. गॅस ऑन करून घेतलेला आहे, त्यात आपण एक चम्मच तेल टाकणार आहोत. त्यात आपण एक चम्मच तेल, ती पळी असते ना त्या चम्मचनी दीड चम्मच आपण तेल घेतलेलं आहे, एक आणि अर्धा. आता यामध्ये जिरं टाकूया. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. जिरा टाकून घेतलेला आहे आपण. लसूणची पेस्ट आहे एक चम्मच, ती टाकून घ्यायची आहे. खूप हेल्दी नाश्ता आहे आणि कमी साहित्यात कमी वेळात दहा मिनिटात तयार होणारा नाश्ता आहे आपला. लसूण छान होऊ द्यायचा, थोडा गोल्डन होऊ द्यायचा. हेल्दी पण खूप आहे आणि आपण एकदा बनवल्यावर आपण पंधरा दिवसपर्यंत स्टोअर पण करू शकतो. त्याच्यानंतर आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं, जेव्हा लागेल तेव्हा आपण त्याला काढून तळून घ्यायचं. तीळ टाकलेला आहे एक चम्मच. तीळ पण छान तडतडले. एक चम्मच काळ्या मिऱ्याची पूड, चिली फ्लेक्स टाकायचे आहे एक चम्मच. जर छोटे मुलांसाठी नसेल करत तर मग आपण याच्यात हिरवी मिरची पण टाकू शकतो. मी हिरवी मिरची नाही टाकलेली आहे. छान मिक्स करायचं.
चवीपुरतं मीठ, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर बॅटर मग पातळ होईल. एक वाटी दोन चम्मच पाणी घेतलेलं आहे. पोहे खायचे चम्मचने दोन चम्मच पाणी घेतलेलं आहे. याला छान एक उकळी येऊ द्यायची. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण टाकून घ्यायची पत्ते पत्ते. उकळी पण छान आलेली आहे. आता आपण यात रवा ॲड करूया. एक वाटी रवा ॲड करायचा आहे. गुठळ्या नाही पकडू द्यायच्या, सतत हलवत राहायचं. यामध्ये छान मिक्स करायचं आहे आपल्याला. थोडं पाणी वाटलं तर ॲड करायचं, नाहीतर मग काही गरज नाही आहे. याच्यातच व्यवस्थित होऊन जातं. वाटलंच तर एखादा चम्मच ॲड करायचं, जास्त नाही करायचं. पाणी ॲड करायची गरज नाही पडली. बघा असंच छान झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. गॅस बंद करून द्यायचा, एका डिशमध्ये काढून घ्यायचं. सगळं बॅटर आपण एका प्लेट डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये बॉईल केलेले बटाटे आपण किसून घेणार आहोत. मी छोटे होते म्हणून चार घेतले, मोठे असेल तर दोन घ्या. खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे, झटपट बनणारी. बटाटे आपले चारी पण किसण्यात आलेले आहे.
आता आपण यात चीज टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. चीज टाकू राहिलो आपण, त्याला पण छान किसून घ्यायचं. अशा प्रकारे छान मस्त. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. थंड झालेलं आहे, हाताने स्मॅश करायचं, छान मिक्स करायचं, एक गोळा तयार करायचा छान. पाणी आपण कमी टाकलं म्हणून बॅटर एकदम व्यवस्थित झालेलं आहे. बघा छान मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला कुठल्या ज्या शेपमध्ये बनवायचं आहे त्या शेपमध्ये आपण आकार देऊ शकतो. अशा प्रकारे असा एक गोळा छान तयार करून घ्यायचा. आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि गॅस ऑन करायचा आहे, तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता आपण एक छान पोळपाट बेलण्याच्या साहाय्याने छान आपण याला एक रोल बनवून घेणार आहोत. थोडं आपण असं मॅश करून घ्यायचं आणि एक रोल तयार करायचा. यामधली संपूर्ण हवा निघून जाते छान आणि छान मग एक रोल तयार होतो. त्याच्यासाठी आपण दोन्ही हाताने असा रोल तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. छान असा एक मोठा असा रोल करायचा आहे. आता आपण याला ज्या शेपमध्ये कट द्यायचे आहे त्या शेपमध्ये आपण कट देऊया. चॉपिंग बोर्डवर वगैरे घेतला तर अजून मोठा होते, पटकन होते. अशा प्रकारे छोटे छोटे कट देऊया, ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे.
आपण शेप वेगवेगळे वेगळे पण देऊ शकतो. बघा अशा प्रकारे याला थोडं हाताने असं करून घ्यायचं. रोलप्रमाणे आपला छान छोटासा असा रोल तयार होतो. बघा अशाच प्रकारे संपूर्ण आपण रोल बनवून घेऊया. असा आकार द्यायचा छान. आकार कुठले पण देऊ शकतो आपण. आता एका डिशमध्ये ठेवून देऊया. असे संपूर्ण बनवून घेऊया. अशा प्रकारे मी संपूर्ण बनवून घेते. एकदा चेक करूया तेल गरम झालं की छान. तेल गरम झालेलं आहे छानपैकी. आता एक एक करून आपण सर्व बाउल्स टाकूया. छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला गोल्डन होईपर्यंत छान मस्त तळून घेऊया. एका साईडने होऊ द्यायची, नंतर आपण त्याला टर्न करूया. आपण याला टर्न करून घेऊया. बघा छान असे मस्त असे गोल्डन छान असे बघा कलर किती सुंदर आलेला आहे.
बघा छान कलर आलेला आहे, छान झालेले आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले पोटॅटो बाईट्स रेडी झालेले आहे. छान क्रिस्पी पण आहे आणि मधून छान सॉफ्ट पण आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.